जय हिंद मित्रांनो. तर बघा, आपण लास्ट टाइम सेम साप हा रेस्क्यू केलेला आणि हा सुद्धा एक विजयने आपला रेस्क्यू केलेला आहे, मण्यार जातीचा कॉमन क्रेट स्नेक. तर बघा, बघू शकता, जो आपण लास्ट टाइम पकडलेला तो ब्लॅक कलरमध्ये होता आणि मी सांगितलेला हा ब्राऊन मध्ये सुद्धा येतो आणि हा सेम ब्राऊन मध्ये आहे. तर याला बऱ्याचशा ठिकाणी कांडर म्हणून या नावाने सुद्धा ओळखलं जातं आणि अतिशय भारतातला नंबर वन रँकचा असलेला हा विषारी जातीचा सर्प आहे. याला कॉमन क्रेट स्नेक आणि याचं जे विष असतं ते याचं एक थेंब सुद्धा आपल्याला म्हणजे अर्ध्या तासामध्ये आपल्याला जीवितहानी पोचवू शकतं. तर या सापापासून सावध राहायचं आहे. याची ओळख बघा एकदम क्लिअर आहे. याचं तोंड एकदम निमुळत आहे, अजिबात हा फणा काढत नाही किंवा बदामीसारखं तोंड नाही आहे. फक्त हा ब्राऊन आणि ब्लॅकमध्ये येतो, जास्त करून नाईटला येतो, रात्री जास्त करून ऍक्टिव्ह असतो हा. आणि बघू शकता एकदम तेलासारखा चिकट आणि एकदम चमचमीत असा चककणारा हा साप. व्हाईट कलरच्या लाईन्स असतात त्याच्या बॉडीवरती आणि खालून पूर्णतः सफेद. बघा, आम्ही सर्व सतर्क आहोत फक्त याच कारणाने, कारण की <clears throat> हा साप अतिशय प्राणघातक आहे आणि आम्ही विदाऊट स्टिक आहोत म्हणून थोडं सतर्कते आम्हाला बाळगावे लागते. ओके, तर आम्ही आता याला निसर्गाच्या सानिध्यात रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत.